लातूर शहरामध्ये एक मोठी घटना या ठिकाणी समोर येते. माझ्यासोबत ज्या महिला आहेत त्या माजी प्रशासकीय अधिकारी होमगार्ड विभागामध्ये कार्यरत होत्या आणि पेन्शन हा तुमचा हक्क असताना त्यांचं पेन्शन गेली अनेक वर्ष रोखलेलं आहे. त्यांना कुठल्याही प्रकारे यात आधार नाही आणि या माध्यमातून त्यांना हे सांगायचं आहे की त्यांची पेन्शन सुरू करा आणि या बाबतीत आपण त्यांच्याकडं सविस्तर जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. मॅडम, काय नाव आहे आपलं आणि नेमकं काय प्रकरण आहे, कशा पद्धतीने तुमची पेन्शन रोखलेली आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी श्रीमती सी पी कांबळे, प्रशासकीय अधिकारी म्हणून जिल्हा समादेशक होमगार्ड कार्यालय लातूर येथे मी कार्यरत होते आणि एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झाले. वय नियमानुसार वय रिटायर झाले मी. सेवानिवृत्त झाल्यानंतर मी पाच सहा महिने ॲप्लिकेशन वगैरे केले एन ओ सीसाठी आणि मला आतापर्यंत पेन्शन वगैरे काही मिळालेली नाही. मला रजा रोखीकरणाचा पण लाभ मला मिळालेला नाही. फक्त भविष्य निर्वाह निधी आणि गट विमा हे दोन रकमा मला मिळालेल्या आहेत आणि प्रस्ताव एजीला पाठवलेला नाही. तरी मी सेवानिवृत्त झाल्यापासून वारंवार जिल्हा समादेशक यांना विनंती केली, परंतु श्री देव म्हणून प्रशासकीय अधिकारी इथं आलेले आहेत, तर प्रस्ताव लवकर पाठवून त्यांनी आम्हाला सहकार्य. सेवानिवृत्त महिला कर्मचारी हे आजारी असतात वारंवार, त्यांना संधिवातीचा त्रास आहे, मला संधिवातीचा त्रास आहे, गुडघेदुखी आहे, चिकनगुनियाचा त्रास आहे, बी पी शुगर आहे, त्यांना भरपूर पैसे लागतात या आजारावर. आयुर्वेदिक इलाज माझा चालू आहे, पैशाची चणचण वाटते, तरी वारंवार मी त्यांना पत्र देते, त्या पत्राचं उत्तर मला आत्तापर्यंत त्यांनी दिलेलं नाही. मुंबई मुख्यालयाला पण पत्र पाठवले, मुंबई मुख्यालयाचं सुद्धा मला पत्राचं उत्तर आत्तापर्यंत मिळालेलं नाही. माझी अवस्था अशी झाली आहे की विष खाऊन मरावं की काय, दीड वर्ष झाले मला पेन्शन अद्यापपर्यंत मिळालेली नाही. मी परवा ॲप्लिकेशन केल्यानंतर मला एप्रिल दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीस तात्पुरती पेन्शन म्हणून मला सहा महिन्याची जिल्हा समादेशक लातूर यांनी मंजूर केलेली आहे. त्यापासून मला कुठलाही एक रुपया शासनाकडून किंवा जिल्हा कार्यालय किंवा माननीय महासमादेशक यांच्याकडून मला मिळालेला नाही अद्यापर्यंत. मी वारंवार
बरं, मागच्या दीड वर्षापासून आपण पेन्शन आपली रोखलेली आहे असं म्हणता, तर तात्पुरत्या पेन्शन संदर्भात पण आपण अर्ज केलेला होता आणि बरेचसे आपण निवेदन वगैरे दिले, त्या संदर्भात माहिती मला दिली.
हो हो हो
तर प्रशासकीय पातळीवर नेमकी कुठली कायदेशीर त्रुटी आहे का, किंवा कार्यालयाकडून तुम्हाला तसं कळवण्यात आलं का की मॅडम या गोष्टीमुळे तुमचं पेन्शन रोखले, किंवा असं काही कायदेशीर आहे का, त्रुटी आहे का?
नाही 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 मला पत्राचे उत्तर पण देत नाहीत किंवा काही नाही.
मग काय कारण आहे याच्या पाठीमागचं?
आता माझ्या पंधरा वर्ष झालं मी प्रशासकीय अधिकारी, याच्यामध्ये कुठल्याही म्हणजे माझ्याकडं शासनाची येणी नाही किंवा शासनाची जी वस ही आहे माझ्याकडं जी रक्कम आहे ती कुठलीही प्रलंबित नाही.
हम्म.
आणि माझे सी आर पण एकदम शंभर टक्के चांगले आहेत. प्रत्येक जिल्ह्याला मी कामकाज केलेलं आहे. हिंगोली, वाशिम, सोलापूर, लातूर, परभणी या प्रत्येक ठिकाणचे सी आर आपण बघावे, त्याच्यानंतर मग माझी पेन्शनचं हे करावं.
हम्म.
कारण आतापर्यंत दीड वर्ष झाले की मी एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून ते एप्रिल मार्च दोन दोन हजार चोवीसपर्यंत नियम शासनाच्या नियमानुसार मी पूर्ण इमाने इतबार मी नोकरी केलेली आहे.
हम्म.
त्याच्यामुळं मला मिळणं आवश्यक आहे. दीड वर्ष आतापर्यंत कुणाचीही पेन्शन रोखलेली नाही, परंतु जाणून बुजून मी मागासवर्गीय महिला कर्मचारी आहे. तर मुख्यालयाच्या काही कर्मचाऱ्यांनी माझ्यावर अन्याय केलेला आहे, त्याच्यामुळं माझी पेन्शनची रोखली असावी असा माझा अंदाज आहे.
अच्छा, पेन्शनच्या संदर्भात आता आपण तुम्ही मांडताय, तर यासोबत आणखी काय काय अडचणी येत आहेत तुम्हाला मुख्यालयाकडून तुमची कामं होण्यासाठी?
नाही, मुख्यालय माझे पूर्ण ज्या ज्या ठिकाणी मी नोकरी केली त्या त्या ठिकाणची एन ओ सी सगळ्या जिल्ह्याची आलेली आहे.
हम्म.
मी मुंबई मुख्यालयाला पाठवलेलं आहे, त्याच्यामुळं त्याचं काही मला उत्तर आतापर्यंत काही आलेलं नाही.
हम्म. बरं, आता दीड वर्ष झालं तो या ठिकाणी तुम्हाला पेन्शन वगैरे बंद आहे, तर मग काय काय अडचणींना सामोरं जावं लागतंय तुम्हाला या ठिकाणी? तुमच्या पश्चात पती वगैरे वारलेले आहेत असं पण चर्चेदरम्यान समजलं.
पती कोरोना काळामध्ये सोळा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी माझे पतीचं निधन झालं आहे कोरोना काळामध्ये.
हम्म. हम्म.
तेव्हा मी सेवानिवृत्त एकतीस मार्च दोन हजार चोवीसमध्ये रिटायर झालेले आहे. तेव्हापासून आम्हाला म्हणजे आर्थिक गोष्टीला अडचणीत जावं लागते. आजार आहे आम्हाला, घरभाडं आहे, झालं तर महिन्याचा पूर्ण खर्च भागवणं आम्हाला कठीण आहे, कारण पेन्शन अभावी आम्हाला कुठलाही खर्च करणं योग्य नाही.
हम्म.
तर लवकर द्यावं शासनाने, आमची व्यथा त्यांनी मंजूर करावी किंवा पेन्शन माझी दीड वर्षापासून आतापर्यंत महाराष्ट्रात कुठल्याही कर्मचाऱ्यांची दीड वर्ष शासनाने पेन्शन किंवा मुख्यालयाने सुद्धा रोखलेली नाही. एक एकमेव महाराष्ट्रामध्ये मी महिला कर्मचारी आहे की माझी हिनी पेन्शन रोखलेली.
हम्म. तर आपण पाहू शकता, जुनी पेन्शन योजना लागू असलेल्या काही कर्मचाऱ्यांपैकी सी पी कांबळे मॅडम या कर्मचारी आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करावी म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक आंदोलनं झाली. पेन्शन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची अशा प्रकारचे, आणि जुनी पेन्शन योजना लागू करा म्हणून टोप्या घालून अनेक आंदोलनं आपण पाठीमागं महाराष्ट्रामध्ये बघितलेली आहेत. तर हक्काचं असणारं पेन्शन, ज्यांनी तीस वर्ष त्या विभागाला शासनाची सेवा केली, त्या विभागाला सेवा दिली, तीस वर्षानंतर ज्यावेळेस ते असहाय्य अशा अवस्थेमध्ये असताना एक दलित मागासवर्गीय महिला म्हणून त्यांच्यावर अन्याय होत असल्याचं चित्र या ठिकाणी दिसते. त्यांची तशी सरळ सरळ तक्रार आहे. आणि या माध्यमातून तुम्ही काय सांगाल, गृहमंत्र्यांच्या अखत्यारीमध्ये हा भाग येतो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांच्याकडे दोन्ही मंत्रालयाचा कार्यभार आहे, तर काय सांगाल या माध्यमातून त्यांना?
की पहिलं म्हणजे आम्ही जिल्हा समादेशक कार्यालय, जिल्हा समादेशक होमगार्ड कार्यालय लातूर, तर यांचा पदभार अतिरिक्त पोलीस अधीक्षक लातूर यांच्याकडे आहे आणि त्यांनी प्रत्येक आमचं म्हणणं जे आहे त्यांच्या पत्रानुसार मुंबई मुख्यालयाला कळवतात ते आणि तिथून आहे ते गृहमंत्री आहे, आपली ह्याची गृह शाखा आहे, त्यांच्यामार्फत हा प्रस्ताव येतो. ॲडिशनल अतिरिक्त उपमहासमादेशक साहेब आता हे जालिंदर सुपेकर साहेब आलेले आहेत, त्यांनी आमची विनंती मान्य करून आम्हाला लवकर पेन्शन मिळण्यासाठी आम्हाला प्रयत्न करावे आणि आम्हाला लवकर द्यावे म्हणजे बरं.
तर ही यांची व्यथा आहे. या अवस्थेमध्ये ते कार्यालयाला जाऊ शकत नाहीत किंवा मुंबईसारख्या ठिकाणी ते चकरा मारू शकत नाहीत, पण या माध्यमातून त्यांचे म्हणणं आहे की मागच्या तीस वर्षामध्ये त्यांनी जे काम केलं आणि त्यांच्या हक्काची पेन्शन ही लवकरात लवकर सुरू करावी, हा त्यांच्यावर होत असलेला अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे, अशा प्रकारची समाजभावना या ठिकाणी निर्माण होताना दिसते. विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह Maharashtra Jivan News साठी लातूर.